जोगेश्वरीत बारा वर्षीय मुलीवर अत्याचार, घरातून उचलून नेऊन मुलीवर अत्याचार, पाच नराधम अटकेत. पुण्याच्या अत्याचार प्रकरणातील आरोपीचा नवा कारनामा, पोलिसांचा गणवेश घालून स्वारगेट बसस्थानकात करायचा रुबाब. दत्ता गाडेचा पोलिसांच्या गणवेशातील फोटो समोर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज कोल्हापूर दौऱ्यावर, किल्ले पन्हाळा पर्यटन महोत्सवाला लावणार उपस्थिती, दौऱ्याविरोधात मविआचा आंदोलनाचा इशारा. राहुल गांधी आज मुंबई दौऱ्यावर, धारावीला देणार भेट, चर्मकार कामगारांसोबत साधणार संवाद. महाविकास आघाडीच्या आमदारांची आज महत्त्वाची बैठक, वाय बी चव्हाण सेंटरमध्ये बैठकीचं आयोजन, Sharad Pawar आणि Uddhav Thackeray ंच्या उपस्थितीत बैठक. नवी मुंबईतील सहा हजार अनधिकृत बांधकामांवर टांगती तलवार, दोन हजार पंधरा नंतरच्या अनधिकृत इमारतींवर कारवाई, उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हातोडा पडणार.